नमस्कार, Satvik Recipe and Homeमध्ये मी अनिता आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. या अगोदर आपल्या चॅनलवरती पावसाळी रानभाज्याच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. पावसाळ्यामध्ये चार महिने पाहुण्या म्हणून ही आलेल्या भाज्या अत्यंत आरोग्यदायक, पौष्टिक आणि हेल्दी असतात. ही भाजी खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला लोह, फायबरनी भरलेली असते. थंडीच्या दिवसात ही भाजी खाल्ल्यास आपल्याला संधिवातीचा त्रास होत नाही. अपचन, थकवा, ज्या महिलांना हेमोग्लोबिन कमी आहे ते वाढण्यास ही भाजी उपयोगी पडते. अत्यंत कमी पैशामध्ये आणि एकदम चविष्ट ह्या चार महिने भेटणाऱ्या गावरान जंगली भाज्या पावसाळ्यातच भेटतात, तर तुम्ही नक्की घेऊन पहा. गव्हाच्या पातीसारखी म्हणजेच कांद्याच्या पातीसारखी ही भाजी दिसते. हिरवीगार एकदम कवळी लुसलुस ही भाजी पाहिली की अगदी मनच राहत नाही. तर या पद्धतीने ही भाजी प्रत्येक पाना पान आपण निवडून घेतलेला आहे. स्वच्छ पाण्याने धुवून याचा जो पांढरा भाग असतो तो असा कट करून टाकायचा आहे आणि त्यानंतर पाठीमागच्या सर्व बारीक भागाचे असं बारीक कट करून आपण भाजी बनवण्यासाठी घ्यायची आहे. ही गावरान भाजी जेव्हा घरात बनवतो तेव्हा एक वेगळा सुगंध ह्या भाज्यांचा येत असतो. नेहमीच वर्षभर त्याच त्या भाज्या खाऊन तुम्हाला कंटाळा आला असतील तर ह्या पावसाळी भाज्या फक्त दहा रुपये वीस रुपयाला अशी एक पेंडी मिळते, पण एका टायमासाठी फक्कड भाजी बनते. तुम्ही नक्की करून पहा. आता इथे मी ही भाजी बारीक कट करून घेतलेली आहे. आपण इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. भरपूर सारा लसूण, मिरची आणि जिरे इथे मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे. आता आपण दोन मोठे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. ह्या भाजीमध्ये कांदा टाकायला जरासुद्धा कंजूसी करायची नाही, कांद्यामुळेच ह्या भाजीला चव चांगली येते. इथे आपण पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये दोन पळी तेल टाकलेलं आहे. हा पॅन पांढरा आहे त्यामुळे यामध्ये तेल दिसत नाही, पण आपण इथे तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा जेवढा छान भाजाल तेवढा भाजीची चव चांगली येते. आता इथे गॅस मिडियम हीटवरती ठेवून आपण कांदा चांगला भाजून घेऊया. त्यानंतर या उकळामध्ये मी लसूण चेचून घेतला आहे. तो एक पळी लसूण यामध्ये टाकायचा आहे. साधारणतः वीस ते बावीस लसणाच्या पाकळ्या असतील. कांदा, लसूण, डाळ टाकून ही जंगली भाजी बनवायची. या भाज्यांची नावे जरी आपल्याला माहीत नसतील तर फोंडसीची भाजी म्हणतात. तर त्या बायका कातकरी बायका असतात त्या तुम्हाला नावंसुद्धा अगदी सहज सांगतात. तर यामध्ये जरा आपण जिरे टाकूया फोडणीसाठी. जिऱ्याची फोडणी चांगली भाजली की आपण यामध्ये टाकूया थोडासा हिंगसुद्धा टाकायचा आहे आपल्याला.
हिरवी मिरची इथे जर बारीक हिरवी मिरची कट करून टाकली तरीसुद्धा चालेल, पण जरा भाजी तिखट झणझणीत मला बनवायची आहे म्हणून मी ती हिरवी मिरची अशी वाटून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये टाकूया आपण, मी ते हिंगसुद्धा टाकलेले आहे, तो व्हिडिओ स्किप झालेला आहे माझ्याकडून. आता तेल कांद्यावरती ही भाजी चांगली भाजली की त्यामध्ये ही बारीक कट केलेली गावरान जंगली भाजी आपण इथे मिक्स करायची आहे. ही भाजी अत्यंत स्वादिष्ट होते, भाजी खवखवत नाही. चपातीबरोबर भाकरीबरोबर ही भाजी खूप छान लागते. आता आपण इथे मूग डाळ आपण भिजत ठेवलेली दोन तास, ती यामध्ये पाण्यासह ही भाजी अशीच मिक्स करायची आहे डाळ. हे डाळ आणि भाजी चांगली मिक्स करून घेऊया. थोडीशी भाजी शिजत आली की याचा खूप छान सुगंध येतो. भाजी शिजल्यानंतर आपण यामध्ये मीठ टाकायचं आहे. जर कच्च्या भाजीमध्ये मिठाचे प्रमाण अत्यंत जास्त होते आणि भाजीची चव बदलते, म्हणून भाजी शिजल्यानंतर आपल्याला मिठाचे योग्य अंदाज येतो. इथे आपली भाजी आता शिजलेली आहे. पहा, भाजीचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता इथे आपण डाळ मीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ. तुम्ही कोणत्या प्रकारच्या आत्तापर्यंत जंगली भाज्या बनवल्या आणि त्याची चव तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तर आता आपण इथे ही मीठ मिक्स करायचं आहे. काल आपण पपईची कच्ची भाजी हे व्हिडिओ अपलोड केला होता, त्याला खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे. पपईची भाजी जशी पौष्टिक असते तशीच ही फोंडशीची भाजीसुद्धा खूप पौष्टिक आणि चव तर अत्यंत भन्नाट आहे. इथे आता आपण डाळ चेक करायची आहे, मूग डाळ शिजली आहे की नाही. ही भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. हे पहा, आपली मूग डाळसुद्धा आता छान शिजलेली आहे. आत्ताच आपण यामध्ये मीठ टाकलेलं आहे म्हणून एक मिनिटभर ही झाकण ठेवायचं आहे याच्यावरती. त्यानंतर ही भाजी आपण भाक चपातीबरोबर खाणार आहोत. भाकरीबरोबरच ह्या भाजीचा खरा छान स्वाद येतो. भात, भाकरी, नान याच्याबरोबर तुम्ही ही भाजी खाऊ शकता. तुमच्याकडे कोणत्या प्रकारच्या जंगली भाज्या भेटतात आणि तुम्ही कशा बनवतात ते नक्की सांगा. आता ही एका ताटामध्ये आपण काढून घेतलेली आहे.
एकदम छान खूप मस्त ही भाजी झालेली आहे, एक वेगळीच चव आहे. तर या पावसाळ्यात तुम्ही कोणकोणती भाजी बनवली बनवणार आहात? जर बनवणार असाल तर आपल्या चॅनलवरती पावसाळी रानभाज्यांचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो नक्की पहा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब.